दरवर्षी आम्ही सगळे हे आमचं श्रद्धेचं स्थान आहे त्याचं स्वागत करण्यासाठी दरवर्षी आम्ही सगळे तिथे उपस्थित असतो एक खूप आनंदी सोहळा आहे आणि या वर्षी पावसाची सुरुवात तरी चांगली झालेली दिसते संपूर्ण महाराष्ट्रात तो पाऊस पडावा आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळावा दरवर्षी आज सकाळी रेल्वेची मीटिंग होती आज सकाळी सगळ्या खासदारांना या भागातल्या रेल्वेनी बोलवलं होतं आणि आमच्या मतदारसंघातल्या रेल सगळ्या रेल्वेचे जे विषय आहेत याच्यासाठी दोन दीड वाजेपर्यंत रेल्वे भवनलाच मिटिंग होती त्याच्यामुळे मला तिथे पोहोचता आलं नाही कारण का बारामती लोकसभा मतदारसंघातले रेल सगळ्या रेल्वेच्या विषयाचा आज सकाळी आढावा होता काही रेल्वेची मिटिंग होती म्हणजे खासदार मेधा कुलकर्णींना रेल्वे स्टेशनला थोरले माझेराव नाव द्यावा अशी मागणी केली तुमचं समर्थन आहे मला नाही माहिती मी तुमच्याच कडून ऐकते मी मीटिंग मध्ये होते तेव्हा काय मागणी केली नव्हती हो ज्ञानेश्वर साकडं आलेले आहेत नाही आभार मानायला आहेत श्रद्धेचं स्थान असतं जिथे श्रद्धा असते तिथे काय मागित बसायचं नसते विधिमंडळामध्ये इंग्रजी आणि हिंदी बोर लावलेले आहेत त्याच्यावरून मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी टीका केली की विधानभवनात सगळे शेंड बसतील मला माहिती नाही मी ऐकलं नाही मध्ये वारीमध्ये सहभागी झालेला दुसरीकडे काल आपलं एक केलं ते ऐकलं का नाही माझ्या माझ्या वाचिनात नाही आले बस भास्करराव जाधव असं म्हणता येईल की शरद पवारांचा पक्ष सोडायला का पाहिजे मला असं काही वाटत नाही भास्कर शेठ नाराज आहेत किंवा असं काही या महत्वाचे अनेक वर्ष संघटनेत उत्तम काम करणारे एक चांगले प्रशासक म्हणून भास्कर शेठ जाधवांची ओळख आहे आमचे कौटुंबिक संबंध आहेत आणि अर्थातच जरी ते कधी आमच्यावर काम केलं आज उद्धवजींवर करतात पण महाराष्ट्रा एक महत्वाचा नेता म्हणून त्यांनी अनेक वर्ष अतिशय पारदर्शकपणे काम केलेलं आहे आणि मला काही माझ्या कानावर तरी ते नाराजत वगैरे असं काही आलेलं नाही म्हणणं काय मला मी मागणी ऐकलेलीच नाही तर कसं सांगणार आम्ही जेव्हा मध्ये बसलो होतो तेव्हा शौचालय स्वच्छ झाली पाहिजे सुरक्षितता वाढली पाहिजे दौंडला आणखीन डेम्यू आली पाहिजे आणि आणखीन त्याला बोग्या लावल्या पाहिजेत लोकांना ट्रेन स्वस्त मिळाली पाहिजे आम्ही असल्या मागण्या सगळ्यांनी केल्या त्यात मला माहिती नाही मी माझ्यासाठी रेल्वेमध्ये ते सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी ती रेल्वे आहे तिचे सुखसुविधा त्यांना मिळाव्या किंमत कमी असावी स्वच्छ गृह असावे ट्रेन वेळेवर आली पाहिजे स्टॉपेजेस वाढले पाहिजेत हे सगळे प्रश्न मग दौंड बारामती नीरा इंदापूर या सगळ्या जी, स्टेशन्स आणि या सगळ्या चारही तालुक्यांमधले जिथे जिथे स्टेशन आहेत आता जेजुरी तर स्टेशन आहे का नाही रेल्वे एक शटल सुरू करत पुणे जेजुरी का नाही शटल सुरू करत ही आहे आता त्याची डबे का नाही वाढवत पुणे दौंड या हे विषय माझ्यासाठी जे मी त्या मिटिंगमध्ये मांडले अवे सहकारातलं इलेक्शन आहे लोकसभा विधानसभा नाहीये हे सहकारातलं इलेक्शन आहे आणि कुठलाही पॅनल निवडून आलं तरी भाव देतीलच आणि आम्हीच कुठलाही भाव पॅनल आलं तिन्ही पैकी चारपैकी कुठलंही पॅनल आलं तरी आदरणीय पवार साहेबांनी आम्ही कधीच या इलेक्शन मध्ये नसतो आणि दुसरी गोष्ट कुठलंही पॅनल जिंकून आलं सहकारातलं तर आमची सहकार्याची भूमिका असते कारण का आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत तुम्ही शेतकऱ्यांची लोकसभेची लढली गेली आणि राज्याचे उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी साठी ठाण मांडून बसले होते नेमकं काय त्या कारखान्यात हे त्यांना प्रश्न मी कसा त्यांच्याबद्दल बोलणार मी माझ्याबद्दल सांगू शकते त्यांच्याबद्दल तुमचे जे काय प्रश्न आहेत ते तुम्हाला त्यांना विचारावे लागतील मला कसं माहिती असेल त्यांना त्यांना विचारायला लागेल ना मी कसं सांगणार तुम्हाला हा प्रश्न त्यांचा आहे त्यांनी तिथे वेळ दिला ना त्याच्यामुळे तुम्हाला त्यांना विचारायला लागेल नेतृत्व असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री असणाऱ्या एका कारखान्याच्या निवडणुकीत एवढा दिवस अडकून पडतो ही अकाउंटेबिलिटी तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विचारली पाहिजे कारण का ते त्यांच्या मुख्यमंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत शिक्षणाबद्दल हे सरकार गांभीर्यानेच घेत नाहीये दुर्दैव आहे आणि सरकार कुठलं असलं तरी त्या शिक्षणाच्या विषयामध्ये कधीच राजकारण वाढू नये सहकार आणि शिक्षण ह्याच्यात कधीच राजकारण येऊ नये या मताची मी आहे आणि मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये शिक्षणाबद्दल तीन भाषा दोन भाषा एस एस सी बोर्ड आहे मला वाटतं हे सगळं खूप टेलिव्हिजन आणि आपणच सगळे चर्चा करतोय हे हा चर्चेचा असा विषय नाहीये हा विषय खूप गांभीर्याने त्यातल्या तज्ज्ञांनी केला पाहिजे आणि मग दोन भाषा योग्य आहे का तीन भाषा माझा संपूर्ण विश्वास एस एस सी बोर्डावर आहे जरी बाकीच्या बोर्डांमध्ये तीन भाषा असतील तर एस एस सी बोर्डामध्ये दोनच भाषा आहेत मला एकच प्रश्न महाराष्ट्राच्या सरकारला विचारायचा आहे की तुम्ही एस एस सी बोर्डावर का अन्याय करताय यांना एसएसई बोर्ड नकोय का मी स्वतः एसएससी बोर्डात शिकलेली आहे काय नुकसान नाही झालं माझं शिक्षणामध्ये तर एसएससी बोर्डाची मला काळजी वाटते राज्याचा बोर्ड आहे आणि राज्याची बोर्ड ही टिकलीच पाहिजे सगळ्या राज्यांमध्ये आहेत मग महाराष्ट्रातच का तुम्ही बोर्ड अडचणीत आणताय नाही मला एकच प्रश्न पडतो ज्याचा आज सकाळीच मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र ड्राफ्ट केलंय की देशा या देशाचं रेकॉर्ड जीएसटी कलेक्शन झालंय सरकार म्हणत या सरकारच्या म्हणण्याप्रमाणे महागाई कमी झाली आहे बेरोजगारी कमी आहे सगळंच कमी झालंय एवढे मोठे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट होत आहेत एवढे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर चे प्रोजेक्ट करोडो रुपये त्याच्यात घालताय चांगली गोष्ट आहे मी इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाजूनी पण एवढे पैसे जर या सरकारकडे असतील एवढं रेकॉर्ड जीएसटी कलेक्शन असेल तर का नाही तुम्ही एक कार्यक्रम करत की या देशातल्या पुढच्या तीन वर्षात प्रत्येक शाळा सरसकट प्रत्येक पीएचसी सी सरसकट त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तीन वर्षाच्या आत आम्ही एक नंबर करून दाखवू तर अठरा हजार कोटी रुपयाचा तुम्ही एक रिंगरोड करू शकता अठरा हजार कोटी रुपये तुम्ही शिक्षणात का नाही घालत तुम्ही आरोग्यात का नाही घालत venga vamos a ver